Bollywood अभिनेता सैफ अली खानवर घरात घुसून चोरट्यांकडून धारदार शस्त्राने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी मध्यरात्री घडली. त्यामुळे मुंबईतील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होतं. पण पोलिसांकडून या आरोपीचा शोध घेण्यात आला. मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर सैफ अली खानला स्वतःच्या कारमधून न नेता रिक्षातून लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ज्या रिक्षावाल्याने सैफ अली खानला आपल्या रिक्षातून लीलावतीत पोहोचवलं त्याने मध्यरात्रीचा थरारक प्रसंग सांगितला आहे. रिक्षाचालक भजनसिंग राणा यांनी सैफ अली खानला आपल्या रिक्षातून रुग्णालयात नेलं. साधारण मध्यरात्री अडीच ते तीन वाजताची वेळ असेल. मी तेथील रस्त्यावरून रिक्षाने चक्कर मारत होतो. तेव्हा एका आंटीने रिक्षा रिक्षा असा आवाज दिला. ती महिला घाबरलेली होती. त्यानंतर समोरील गेटमधून सात ते आठ जण बाहेर आले. सैफ अली खान पूर्ण रक्तबंबाळ झाला होता. पाठीवर आणि मानेजवळ त्याच्या जखम झाल्याचं मला दिसून आलं. ते स्वतःहून चालत आले होते. रिक्षातून त्यांना नेत असताना ते सैफ अली खान आहेत हे माहीतच नव्हतं. जेव्हा लीलावती रुग्णालयाजवळ रिक्षा थांबवली त्यावेळी स्ट्रेचर आणण्यासाठी आवाज दिला तेव्हा मी सैफ अली खान आहे असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे ते सैफ अली खान आहेत हे मला माहिती झाल्याचं रिक्षावाला भजनसिंग राणा यांनी म्हटलं. रिक्षाचे भाडं किती मिळालं त्यावर त्यांनी सांगितलं की ती परिस्थिती पैसे मागण्यासारखी नव्हती. त्यामुळे मी पण पैसे मागितले नाही. फक्त त्यांना बरं करा असे म्हणून मी निघून गेलो. पैशाचं काय पन्नास किंवा साठ रुपये झाले असते. पण रिक्षात एवढा मोठा स्टार बसला हीच मोठी गोष्ट आहे, असे रिक्षावाला भजनसिंग राणा यांनी म्हटलं आहे.